नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मोदकाची रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य: खोबरं आणि गूळ आपल्याला चांगलं टोपात टाकून एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं ते एक जीव झाल्यानंतर परतवून त्याला गूळ पूर्णपणे वितळेल अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त सुकं नाही करायचं आहे, कारण का त्यानंतर ते ड्राय एकदम मोदकामध्ये लागतं. थोडंसं ओलसर ठेवलं तर ते मोदक छानसे सॉफ्ट आणि ज्यूसी होतात. हे बघा, झाले ते तयार होत आले आहे खोबरं आणि गुळाचे मिक्सचर. आता त्यामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊया. जो गूळ अख्खा आहे तो वितळून जाईल एक दोन ते तीन मिनटामध्ये आणि मिक्सचर मिक्सचर छानपैकी तयार झाल्यानंतर त्याला हे काढून घ्यायचं आहे. आता आपण तांदळाच्या पिठाची तयारी करूया. पाणी उकळत ठेवलं आहे, त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून एकजीव करून घ्या. एकजीव झाल्यानंतर गरम पीठ आहे ते मिक्स करून करून त्याच्या पिठाला मळून घ्या छानपैकी. त्यामध्ये लागलं तर थोडं हलकं गरम पाणी घेऊन तुम्ही मळू शकताय. मऊसर त्याला मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ तयार होत आलेलं आहे. हे थोडं ड्राय वाटत आहे, थोडंसं आपण पाणी टाकून याला मऊ करून घेऊया.
आता हे मळून झालेलं आहे पीठ, त्याला आपण साईडला एक पाच ते दहा मिनटं ठेवून मोदकाच्या तयारीला लागू. हे गोले करून घेतलेले आहेत मोदकाच्या पिठासाठी. तांदळाचे पीठ आपण मळून छान घेतलेलं आहे, गोले करून घेऊया. आता ह्याच्या छोट्या छोट्या पाऱ्या करूया. थोडं हाताला तेल लावून मोदकाचा शेप देऊया. आता ह्याच्यात एक ते दीड चमच आपण जे खोबरं आणि गुलाचं सारण बनवून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. छान असं बघा रस रसदार दिसतंय. एकदम सुकं केल्याने ते ड्राय वाटतात. थोडं रसदार असलं तर ते छान वाटतं खायला सुद्धा. आपण पाकळ्या करून घेऊया मोदकाच्या. अशा सहा ते सात पाकळ्या झाल्या तरी पण भरपूर झाल्या, छान दिसतं ते. अशाच आपण सर्व मोदक बनवून घेऊया.
छानपैकी या पाऱ्या करत राहा, पातळ जास्त नाही. या आपल्या पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. मोदकाला पाकळ्या पाडायला सोपा आहे, साधा आहे. झाले आहेत. हे आता आपण बनवून घेऊया आणि पूर्ण आहेत ते बनवल्यानंतर आपण दाखवूया. या बघा, आपला मोदक तयार झालेले आहेत, छान दिसतात आहेत. आता आपल्याला ह्या सर्व मोदकांना जालीमध्ये चाळणी आपल्याकडे असेल किंवा इडलीचं भांडं असेल त्यामध्ये वाफवायला ठेवायचे. चाळणीला थोडं तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मोदक ठेवून घेऊया. मोदकाची रेसिपी माझी खूप लेट झालेली आहे, थोडंसं वातावरण पण ठीक नाही आहे, तब्येतही ठीक नाही आहे. हे आपण जालीमध्ये ठेवलेले आहेत मोदक, त्यावर थोडंसं केसर लावून घेतलं आहे. हे बघा, वाफाळले आहेत मोदक, काढून घेऊया.
बघा, केसर त्यामध्ये वाफेमुळे रंग त्याचा मोदकाला उतरलेला आहे, छान दिसतात आहेत. हे आता आपण प्लेटमध्ये काढून सर्व करूया. चांगले असे वाफलून सफेद झाले आहेत. हे बघा, आपले मोदक तयार झालेले आहेत छानपैकी. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटे मोठे जेही व्हिडिओ माझे तुम्ही बघत असाल त्याने लाईक सबस्क्राईब जरूर करा.